फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण भाजणीची चकली बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, एकदम खुसखुशीत आणि तेल न पिणारी, तेलकट अजिबात होणार नाही किंवा जास्त कडकही होणार नाही, मस्त कुरकुरीत अशी आपली ही चकली तयार होईल. तर तोडतानाच तुम्हाला दिसेल, बघू शकता एका हातानेच तुटते आपली चकली, अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली ही चकली तयार झालेली आहे. आणि तळतानाही आपली ते तेलात विरघळणार नाही, अशी मस्त आपली ही चकली तयार होते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सगळ्या बारीक निरीक टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केल्या आहेत. तर प्रथम आपण भाजणी करून घेऊ. तर भाजणीसाठी मी जाड तांदूळ घेतलेला आहे, रेशनचा असला तोही घेऊ शकता, नाही तर कोणताही जाड तांदूळ घ्यायचा आहे. तर धुवून सावलीत वाळवून घ्यायचा आहे. आणि नंतर बघू शकता मी आता हा 4 वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि त्यासाठीच मग आपण तांदूळ धुतला नाही तरी चालेल. आता वाटीच्या प्रमाणे मी मोजून घेतले 4 वाट्या तांदूळ, एक सपाट वाटी हरभऱ्याची डाळ आणि एक छोटी वाटी आपण उडदाची, एक अर्धी वाटी आपण मुगाची डाळ घेतली सालीची आणि एक अर्धी वाटी आपण पोहे घेतलेले आणि धने आणि जिरे. आता धने 4 चमचे घेतलेले आणि जिरे 2 चमचे घेतलेले. तर मोठे पोह्यांचे जे चमचे असतात ना ते 4 चमचे धने आणि 2 चमचे आपण जिरे घेतलेले आणि तांदूळ हे आपण 4 वाट्या घेतलेले आहेत. तर त्या वाटीच्याच प्रमाणाने घेतलेले. तर हे सगळं साहित्य आपण असं घेतलेलं आहे. तर एक मोठी वाटी म्हणजे त्याच वाटीने भरलेली आपण सपाट वाटी हरभऱ्याची डाळ, सपाट वाटी आपण मुगाची डाळ अशी घेतलेली आहे. सपाट वाटीपेक्षा कमी घेतलेली म्हणजे अर्धी वाटीपेक्षा पण कमी घ्यायची. मग अगोदर आपण तांदूळ भाजून घ्यायचे. तर तांदूळ हे भाजताना आपण गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. मीडियम गॅसवरच आपण तांदूळ भाजायचे. कंटिन्यू हलवत राहिले ना म्हणजे मग एकसारखे चांगले तांदूळ भाजले जातात. जर तुम्ही मधून मधून हलवलं तर मग काय होतं, बरेचसे ब्राऊन होऊन जातात आणि बरेचसे कच्चेच राहून जातात. तर मग त्याच्याने आपण सतत हलवायचे आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. मग आता भाजल्यानंतर परातीमध्ये मी असा एक कॉटनचा कपडा टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला हे तांदूळ ओतून घ्यायचे. कॉटनचा कपडा यासाठी टाकलेला आहे कारण म्हणजे गरम गरम आहे तर त्याला घाम येईल आणि पुन्हा ते सादळल्यासारखे होतील ते तांदूळ, त्याच्यामुळे आपण त्याच्यात कपडा टाकून घेतलेला आहे. मग नंतर मुगाची डाळ पण आपल्याला याच पद्धतीने अशी भाजून घ्यायची थोडीशी ब्राऊन होईपर्यंत. नंतर मग पुन्हा चण्याची डाळ भाजायची. तर अशा पद्धतीने आपण एक एक करून अशी भाजणी तयार करून घ्यायची. आता हरभऱ्याची डाळी आपली भाजून झालेली बघू शकता, चांगले रंग बदललेला आहे त्याचा. मग ती पण आपण काढून घ्यायची. त्याच परातीत असं एक साईडला काढायचं आहे. नंतर उडदाची डाळ घेतलेली आहे, छोटी वाटी घेतलेली, त्याच्यात म्हणजे ती पोह्यांचे चमचे जर धरले तर 7 ते 8 चमचे आपण ही उडदाची डाळ घेतलेली आहे. म्हणजे ती जवळजवळ 50 ग्रॅम असेल ती, आणि 50 ग्रॅम पोहे असे आपण घेतलेले. आणि मग ते आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. कमी गॅसवरच भाजायचे शक्यतो मीडियम गॅसवर. आणि पोह्यांचा चुरा व्हायला लागला का म्हणजे समजायचं ते भाजून झालेले.
मग आता हे पण काढून घेऊ आपण. नंतर मग धने जिरे, आता पोह्यांचे 4 चमचे मोठेभर धने घेतलेले आणि 2 चमचे जिरे घेतलेले. मग हे पण आपल्याला खरपूस असा खमंग वास येईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. मग आता बघू शकता हे पण भाजून होत आलेले. मग लगेच ते पण आपल्याला काढून घ्यायचे. म्हणजे आपण बाकीचं साहित्य काढलेले परत एक एक साईडला, मग तसंच त्याच्यात काढून घ्यायचं. आता असं एक एक वेगळं वेगळं काढून घेतलेलं आहे मी. मग हे थंड होऊ द्यायचं आहे. मग थंड झाल्यावर सगळं एकत्र करून आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर गिरणीवरूनच दळून आणायचं आहे आणि जर तुम्ही घरघंटीमध्ये दळणार असाल तर 3 नंबरची गाळणी लावून दळायचं आहे. थोडंसं जाडसरच दळायचं आहे, बारीक अजिबात दळायचं नाही आहे आणि थंड झाल्यावरच दळायचं आहे. आता बघू शकता मी हे घरघंटीमध्ये दळलेलं आहे. तर 3 नंबरची गाळणी लावून दळलेलं आहे ना, असं रवेदार असं दळलेलं आहे, जाडसरच दळलेलं आहे, गरमरीत असं दळावं लागतं त्याला. चिकन जर तुम्ही दळलं ना मग तुमची चकली अशी वातडी येईल, तर मग ती अशी तळताना अशी सॉफ्ट होईल, मग ती अशी कुरकुरीत होणार नाही. मग आता आपल्याला चकल्या करायच्या आहे, तर मग त्यासाठी वाटी घ्यायची एक, तुम्हाला ज्या प्रमाणात करायचं त्या पद्धतीने जे भांडं घ्यायचं आहे त्या पद्धतीने भांडं घेऊ शकता. या वाटीमध्ये आपल्याला शिगोशिग असं दाबून पीठ भरून घ्यायचं आहे. ज्या वाटीने कोणतंही भांडं घेतलं तरी चालेल, फक्त प्रमाण आपल्याला कसं आहे शिगोशिग भरून घ्यायचं आहे. असं 2 वाट्या आपण हे पीठ घेणार आहोत. आता हे पीठ जवळजवळ आपलं माहिती का, हे असं 4 वाट्यांच्या हिशोबाने आपण जे पीठ घेतलेलं आहे तर त्या हिशोबाने जवळजवळ हे पीठ आपलं सगळं दळून झाल्यावर जवळजवळ 1.25 किलो पीठ आपलं हे तयार होतं बरं का. तर मग आता याच्यातलं आपण हे 2 वाट्या पीठ आपण काढून घेतलेलं आहे. मग ते आपण आता साईडला ठेवून देऊ याच वाटीने, म्हणजे फुल भरून आपण 2 वाट्या घेतलेलं आहे. मग ते आपण साईडला ठेवायचं आहे. मग नंतर एखादं पातेलं घ्या, त्याच्यात 2 वाट्या आपण सपाट 2 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे याच्यात. आता बघू शकता तुम्ही 2 सपाट वाट्या मी याच्यात पाणी घेतलेलं आहे. मग त्याच्यात आपल्याला ओवा टाकायचा आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तीळ घेतलेला आहे 1 चमच्याभर, मीठ तुमच्या चवीनुसार टाकू शकता, लाल तिखट पण तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता मी याच्यात अर्धा चमचा टाकलेला आहे, पाव चमचा हिंग आणि हे तेल जे आपलं खाण्याचं तेल असतं तर ते 2 चमचे टाकलेले, पोह्यांचे 2 चमचे तेल टाकलेले आहे, हळद टाकलेली आणि हे चांगलं उकळू द्यायचं आहे आपल्याला. हेच पाणी मस्त नंतर गॅसवर चांगली उकळ येईपर्यंत चांगलं खळखळ उकळू द्यायचं आहे. तर मस्त चांगलं जेवढं उकळून होईल ना तेवढं उकळू द्यायचं आहे आपल्याला हे. मग आता हे बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. मग ते गरम गरम पाणीच आपल्याला या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून ओतायचं आहे आणि पीठ मिक्स करत राहायचं आहे या पद्धतीने. तर असं थोडं थोडं करून आपलं सगळं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि ते गरम पाणी त्याच्यातच ओतत राहायचं आहे. आता हे पुन्हा राहिलेलं आपण सगळं टाकून घेऊ अशा पद्धतीने सगळं थोडं थोडं करून पीठ मिक्स करायचं चालायचं आहे आणि पाणी ओतत चालायचं आहे त्याच्यात, कारण आपल्याला या पूर्ण या पिठाला सगळं पाणी लागून जातं. आता हे बघू शकता मी राहिलेलं पण सगळं असं ओतून घेते हळूहळू करून, सगळं पीठ मिक्स करायचं आहे आणि ओतून घ्यायचं आहे. आता राहिलेलं पण सगळं पाणी आपण ओतून घेऊ याच्यात.
झालंय आपलं आता हे सगळं पाणी ओतून झालेलं आहे. मग ते मिक्स करायचं आहे चांगलं आणि नंतर मग याच्यावर आपल्याला झाकण ठेवून कमीत कमी 5 मिनटं तरी आपल्याला हे पीठ तसंच राहू द्यायचं आहे. मग आता झाकण ठेवून तसंच ठेवून देऊ, म्हणजे त्याला चांगली वाफ बसेल असं. आणि नंतर मग 5 मिनिटांनी आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला एका परातीत, मोठ्या भांड्यात किंवा ताटात काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते मळायला आपल्याला सोयीस्कर होईल. मग आता हे पीठ मी याच्यात काढून घेतलं आहे सगळं परातीमध्ये. बघू शकता असं मस्त काढून झालेलं आहे. आणि मग ते चांगलं मळून घ्यायचं आहे. आता याला अजिबात आता वरून अजिबात पाणी लावायचं नाही आहे. तर त्या ते थंड झालेलं आहे ना, तर बरंचसं मग याच पद्धतीने असं मळून घ्यायचं आहे. त्याच पाण्यात मळायचं, वरून अजिबात पाणी लावायचं नाही आहे. आणि पातळही भिजवायचं नाही, जास्त घट्टही नाही. आता बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने हे पीठ त्याच्यात बोट दाबला का लगेच ते असं पीठ हे होतंय, म्हणजे चांगलं भिजलेलं आहे. आणि प्रत्येक वेळेस आपण चकली पाडताना ते पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे चांगला आणि मगच सोऱ्यामध्ये टाकायचं आहे. आता सोऱ्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि जी काट्याची साईड राहते ना ती बाहेरच्या साईडने ठेवायची जाळीच्या, आणि सोऱ्याला आतून किंवा त्या जाळीला आतून तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पीठ आपलं सोऱ्याला चिकटणार नाही. मग आता ही जाळी बसवून घेऊ आपण त्याला व्यवस्थित. चकलीची जाळी लावलेली आपण त्याला आणि ते काटेरी भाग आपण बाहेरच्या साईडने ठेवलेला आहे. मग आता याच्यातच आपण एक गोळा करून घ्यायचा आहे चांगला, अशा पद्धतीने चांगला मळून घ्यायचा आहे एकजीव करून, आणि असं लांबट करून घ्यायचं आहे. आणि मग तो सोऱ्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि दाबून दाबून घ्यायचं आहे. कारण मग काय होईल, जर तुम्ही तसंच हलक्या हाताने भरलं ना तर मग चकली पाडताना त्याचे मध्ये मध्ये तुकडे पडतील. मग शक्यतो पीठ आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे त्याच्यात हवा राहायला नको. हवा राहिली तर मग तुमची चकली पाडताना ती सारखी मध्ये मध्ये तुटत राहील. मग आता आपलं हे पीठ भरून झालेलं आहे. मग आता तुम्हाला चकली पाडून दाखवते मी. अशा पद्धतीने आपल्याला चकली पाडून घ्यायची आहे. तर बघू शकता असं एवढं उंचावर धरून सुद्धा आपली जे चकलीची ही तार आहे ती अजिबात तुटत नाही आहे आणि इतकी छान अशी चकली येते, सरासर अशी आपली चकली ही येते. तर मग आता शेवटचा भाग असा चिटकून द्यायचा आहे आणि आतला भाग, हे दोन्ही टोकं आपल्याला व्यवस्थित चिटकवायचे, म्हणजे तेलात तुमची चकली तळताना अशी विरघळणार नाही किंवा मोडणार नाही. तर बघू शकता हातात उचलल्यावर सुद्धा ही चकली आपली किती छान तयार झाली बघा, मस्त असा शेप आलेला आहे तिला आणि ही अशी तेलात पण आपली मोडणार नाही, अशी मस्त अखंड आपली ही चकली तयार होईल. तर याच पद्धतीने आपण अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहे.
आणि जास्तही पाडायच्या नाही. जेव्हा तुम्हाला तेल एकीकडं गरम करायला ठेवायचं आणि मग चकल्या पाडायला सुरुवात करायची. आणि एकाच वेळेस भरपूर अशा चकल्या तळायच्या नाही आहे, तर थोड्या थोड्या करून आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहे. तर बघू शकता इतकी छान अशी आपली ही चकली आलेली, अजिबात त्याची तार तुटत नाही, काही नाही, एकसारखी आपली ही चकली तयार होतीये. थोड्या थोड्या करून तळल्या ना म्हणजे तुमच्या चकल्या मोडणार नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित अशा तळल्या जातील. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, मग याच्यातच आपल्याला चकल्या सोडायच्या आहे. माझ्या झाऱ्यावर ठेवून घ्यायच्या आहे आणि मग एक एक करून आपल्याला चकल्या तेलात सोडायच्या आहे, म्हणजे त्या तुटणारही नाही आणि झाऱ्यावर ठेवल्यामुळे चटकाही बसणार नाही, काही नाही. असं मस्त आपल्या ह्या चकल्या तयार होतील आणि तेलात सोडले जातील. तर आता ही छोटी कढई असल्यामुळे याच्यात 3च्या वर चकल्या बसत नाही. मग आता फक्त थोडीशी अशी साईडला करून घ्यायची आहे, चकली अजिबात उलथवायची नाही आहे. त्याच्यावरचे बुडबुडे कमी होऊ द्यायचे एकदा आणि मीडियम गॅसवर तळायच्या आहे त्या, म्हणजे कमी पण नाही ठेवायचं आहे ते गॅस आणि फुलही नाही, मीडियम गॅस ठेवायचा आहे. आणि मग पटापट तुमच्या चकल्या तळून होतात, कारण जर तुम्ही कमी गॅसवर तळल्या त्या तर खूपच तेलकट होतील तुमच्या चकल्या आणि फुल गॅसवर तळल्या तर त्या वातड्या होतील. तर मग या गोष्टी बारीक टिप्स लक्षात ठेवायच्या आहे. तर बघू शकता असा सोनेरी रंग आला का मग चकली आपली काढून घ्यायची ताटामध्ये. तर बघू शकता किती छान काटे आले बघा आपल्या चकलीला, एकदम सुंदर असे काटे आलेले. तर अशी काटेरी आणि एकदम खुसखुशीत आपली चकली तयार होती, म्हणजे ती तुमची चकली तेलकटही होणार नाही आणि एकदम छान अशी आपली चकली तयार होती. बुडबुडे कमी झाले का मगच उलथवायची, तोपर्यंत आपण चकलीला हात लावायचा नाहीये. मग दोन्ही साईडने चांगली अशी खरपूस तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने सगळ्या चकल्या मी तळून घेतलेल्या आहे. आता तुम्हाला दाखवते मी, बघू शकता इतक्या छान अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. बघू शकता अजिबात तेलकट नाही, काही नाही, एकदम मस्त अशा तयार झाल्या. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चकलीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ह्या दिवाळीत तरी अशी तुमची ते चकली अजिबात तेलकट होणार नाही, एकदम खुसखुशीत, एका हाताने तुटते अशी इतकी खुसखुशीत आपली ही चकली कुरकुरीत तयार होईल अशी मस्त. तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने एकदा तरी.